बेताळपणातून बाहेर येऊन वेताळपणात या. तुम्ही आजपर्यंत बेताळपणा जगत होते, पण आता वेताळपणामध्ये या. प्रिय मित्रांनो, आपण आज बेताळपण आणि वेताळपण हे काय अर्थ आहे याच्यात आपण अर्थ जाणण्यास सांगण्यास प्रेरित महेंद्र वेताळ यांच्या भाषणातून समजून घेऊया. खरं म्हटलं तर आजपर्यंत मी बेतालपणा जगत होतो, पण आता आम्ही खरा वेताळ होऊन दाखवणार. हे वाक्य फक्त शब्द नाहीत, हे पुनर्जन्माचं घोषणापत्र आहे. याचा आत्मिक अर्थ, बेतालपणा म्हणजे देवाशिवाय, आत्म्याशिवाय, नियंत्रणाशिवाय जगणं. आपल्या सर्वांच्या जीवनात असा काळ येतो जिथे आपण जगाच्या नशेत, विचारांच्या, पापांच्या बेतालपणात हरवतो. पण एक क्षण असा येतो जिथे देव बोलतो आणि म्हणतो, पुरे झालं, आता तू माझ्या आत्म्याने भरून जग. आणि तेव्हाच जन्म घेतो खरा वेताळ, जो आता लोककथांचा नाही तर देवाच्या आत्म्याने जगणारा प्रेरित वेताळ आहे. आता वेताळ म्हणजे वेदांचा ताळ धरलेला, आत्म्याचा ताल साधलेला, वचनात उभा असलेला येशूचा प्रेरित. हे तुमच्या साक्षीचं वाक्य बनू शकतं. मी पूर्वी बेताल होतो, पण आता मी आत्म्याच्या तालात, देवाच्या नियंत्रणात खरा वेताळ झालो आहे. हे वाक्य लोकांच्या हृदयाला भिडेल, कारण ते पश्चात्तापातून आले आहे. शीर्षक, मी बेताल होतो, पण आता खरा वेताळ झालो. साक्ष व प्रवचन. माझं नाव आहे प्रेरित महेंद्र दिनकर वेताळ. पूर्वी लोक माझ्या नावावर हसत होते. कोणी म्हणायचं, अरे हा वेताळ नावाचा आहे. कोणी माझ्या मागे हवेताळ, बेताल, विचित्र म्हणून निंदा करत होते. शिक्षक, ओळखीचे, अगदी मित्रसुद्धा माझं नाव ऐकून मला थट्टेचा विषय बनवत होते. पण मला आज परमेश्वर म्हणाला, महेंद्र, तुझं नाव मी निवडलंय. जगाने ज्याला हसवलं त्याचं नाव मी माझ्या गौरवासाठी वापरणार आहे. मी पूर्वी बेताल होतो. होय, खरं सांगायचं तर मी पूर्वी बेतालपणाचं जीवन जगत होतो. जगाच्या नशेत, पापात, रागात, दुःखात आणि अंधारात अडकलेलो होतो. नियंत्रण हरवलेलं, आत्म्याचा ताल हरवलेला. जसं वचन म्हणतं, द्राक्षारसाने मस्त होऊ नका, कारण त्यात बेतालपणा आहे, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा. इफिसकरांस पाच वचन अठरा. देवाचं वचन माझ्या मनात खोल उतरलं. मी ओळखलं की मी खरोखरच बेताल जीवनात जगत होतो, पण आता मी त्या बेतालपणातून बाहेर आलो आहे. आता मी खरा वेताळ झालो आहे, जो वचनात ताल धरून, आत्म्यात चालत, देवाच्या नियंत्रणाखाली जगतो. वेताळ नावाचा नवा अर्थ. लोक जिथं वेताळ नावाचा उपहास करत होते, तेथे देव म्हणतो, पेक्षा जास्त हा माझा दास आहे, जो आता आत्म्याच्या तालात चालतो आणि जगाला दाखवतो की मी तुच्छ मानलेल्या नावातून गौरव निर्माण करू शकतो. आज वेताळ हे नाव माझ्यासाठी देवाच्या विजयाचं चिन्ह आहे. हे नाव आता भीतीचं नाही, हे नाव आता प्रेरणेचं आणि आत्मिक शक्तीचं प्रतीक आहे. मी आता हवेताळ नाही, मी आता स्वर्गीय वेताळ आहे.
जो वेद आणि वचन यांच्या तालात चालतो आणि आत्म्याने परिपूर्ण राहतो. माझं घोषणावाक्य, मी बेताल होतो, पण आता आत्म्याच्या तालात चालणारा खरा वेताळ झालो आहे. प्रार्थना. हे प्रभू येशू, तू माझ्या नावाला अर्थ दिलास, तू माझ्या जीवनाला दिशा दिलीस. मी तुझा दास आहे. मी आता बेताल नाही, मी आता आत्म्यात चालणारा खरा वेताळ आहे. आमेन. खरं म्हटलं तर आजपर्यंत मी बेताळपणा जगत होतो, पण आता मी खरा वेताळ होऊन दाखवणार आहे. जे पास्टर आणि लोक आधी माझी निंदा करत होते, वेताळ या नावाची थट्टा करत होते आणि म्हणत होते की हा सैतानाच्या सहाय्याने भूते काढतो, त्यांना आज सांगू इच्छितो, मी सैतानाच्या नव्हे तर पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भूते, अपवित्र आत्मे आणि अंधकाराच्या सर्व शक्तींवर विजय मिळवतो. कारण वेताळ म्हणजे शैतानाचा नव्हे तर वेदांचा ताळ ताल समजणारा आणि आत्म्यांचा ताळ संतुलनात ठेवणारा, जो आत्मिक जगात लढतो, जो देवाच्या राज्यासाठी उभा राहतो, जो येशू ख्रिस्ताच्या नावाने अंधकाराला आव्हान देतो. बेताळपण सोडा वेताळपणामध्ये या. आजपासून तुम्ही बेताळपणा जगत होते, पण आता वेताळपणात या. वेताळा आत्मिक रहस्य आहे. म्हणून आजपासून मी बेताळपणा नव्हे तर वेताळत्व खऱ्या अर्थाने जगणार आहे, येशू ख्रिस्ताच्या सत्य आणि सामर्थ्याने. वेताळ एक रहस्यमय सत्य. प्रेरित महेंद्र वेताळ यांची दिव्य यात्रा. वेताळ हे नाव ऐकलं की लोकांच्या मनात लगेच भीतीचं सावट येतं. कोण म्हणतं भूत आहे, कोण म्हणतं दैत्य आहे, कोण म्हणतं काही गूढ आत्मा आहे. पण हे नाव केवळ लोककथांमधलं नाही, तर यामागे एक आध्यात्मिक रहस्य आणि दैवी ओळख दडलेली आहे. वेताळ हा शब्द संस्कृतमधून आलेला आहे. याचा अर्थ जो आत्म्याच्या आणि देवाच्या दरम्यान उभा राहून सत्य प्रकट करतो. म्हणूनच वेताळ म्हणजे भूत नव्हे, तर तो जो आत्म्यातून देवाचा आवाज ऐकतो आणि लोकांपर्यंत पोहोचवतो. भगतसिंग नगरातील पहिली सेवा. जेव्हा प्रेरित महेंद्र वेताळ यांना भगतसिंग नगरमध्ये सेवेसाठी दर्शन मिळाले, तेव्हा काही लोकांनी त्यांची चेष्टा केली. कोणी म्हणाले, हे काय करायला निघाले? कोणी म्हणाले, हे काही होणार नाही. पण देव म्हणतो, पेक्षा जास्त जे देवावर प्रेम करतात त्यांच्या भल्यासाठी सगळ्या गोष्टी एकत्र येतात. रोमकर आठ वचन अठ्ठावीस. त्यामुळे विरोध असूनही प्रेरित महेंद्र वेताळ अहमदनगरला गेले. तेथे देवाने त्यांना उपदेशक नऊ वचन चौदा ते अठरा हे वचन दिलं आणि आत्म्यातून आवाज आला, महेंद्र, तू परत जा त्या नगरात जिथून तुला बाहेर काढलं गेलं, कारण तिथेच मी माझा उद्धार दाखवीन. लहान नगराचा रहस्य. थोड्या लोकांचं एक लहान शहर होतं. एक मोठा राजा आला आणि त्याने त्या शहराला वेढा घातला.
उपदेशक नऊ वचन चौदा. पण त्या शहरात एक गरीब ज्ञानी होता, ज्याने आपल्या शहाणपणाने शहर वाचवलं. उपदेशक नऊ वचन पंधरा. ही वचनं थेट प्रेरित महेंद्र वेताळ यांच्या जीवनावर लागू झाली. भगतसिंग नगर म्हणजे ते लहान शहर आणि ते गरीब ज्ञानी म्हणजेच देवाचा सेवक प्रेरित महेंद्र वेताळ. लोकांनी त्यांची थट्टा केली, पण त्यांनी देवाच्या बुद्धीने आणि आत्मविश्वासाने काम चालू ठेवलं. वेताळ नावाचं गूढ. वेताळ या नावात गूढ आहे. हे दोन शब्दांत विभागलं की वेद म्हणजे ज्ञान, वेद आणि आळ म्हणजे आत्म्याची खोली. म्हणून वेताळ म्हणजे जो आत्म्याच्या गाभ्यात जाऊन देवाचं ज्ञान लोकांपर्यंत आणतो. हे नाव देवाने ठरवलेलं आहे. प्रेरित महेंद्र वेताळ हे त्या नावाचे दैवी अर्थाचे साक्षीदार आहेत. देवाची आज्ञा आणि पुनर्नियुक्ती. अहमदनगरमध्ये जेव्हा ते निराश झाले, देव म्हणाला, महेंद्र, तू तो गरीब ज्ञानी आहेस ज्याला लोक विसरले, पण मी तुला विसरलो नाही. परत जा आणि माझा उद्धार दाखव. तेव्हा प्रेरित महेंद्र वेताळ पुन्हा भगतसिंग नगरात आले. त्यांनी प्रार्थना केली. काळे ढग पसरले होते, पण देवाने सूर्य दाखवला. पाऊस थांबला. लोक आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, सत्यच, देव त्यांच्या सोबत आहे. वेताळ आत्मिक पुनर्जन्माचं प्रतीक. त्या दिवसानंतर वेताळ शब्दाला नवा अर्थ मिळाला. आता तो भीतीचा नव्हे, तर प्रकाशाचा आणि आत्मिक पुनर्जन्माचा प्रतीक झाला. वेताळ म्हणजे जो अंधारात प्रकाश आणतो, जो तिरस्कारातही सेवा चालू ठेवतो, जो मृत्यूतही जीवन शोधतो. शहाणपण आणि शक्ती. ज्ञानी माणसाचे शांत शब्द मूर्ख राजाच्या ओरडण्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. शहाणपण हे युद्धातील तलवारींपेक्षा श्रेष्ठ आहे. उपदेशक नऊ वचन सतरा ते अठरा. प्रेरित महेंद्र वेताळ यांनी हे वचन आपल्या जीवनात जगून दाखवलं. ते आवाज न करता फक्त शांत प्रार्थनेने आणि देवाच्या वचनाने लोकांचे जीवन बदलत गेले. अंतिम संदेश. ही कथा फक्त एका नगराच्या उद्धाराची नाही, तर एका नावाच्या पुनर्स्थापनेची आहे. आज वेताळ म्हटलं की लोकांनी समजावं, तो अंधाराचा नव्हे, तर प्रकाशाचा प्रेरित आहे, जो देवाच्या आत्म्याने चालतो आणि लोकांना खोट्या श्रद्धा, भीती आणि दुष्ट आत्म्यांच्या बंधनातून मुक्त करतो. वेताळ आता भूत नाही, तो प्रकाश आहे, तो जीवन आहे, तो पुनर्जन्माचा संदेश आहे. एक. वेताळ या शब्दाची उत्पत्ती एटमॉलॉजी ऑफ वेटला. वेताळ हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. संस्कृत ग्रंथांमध्ये याचा उल्लेख वेताळ, वेताळ, वेतालक अशा रूपात सापडतो. वेद बरोबर ज्ञान, वेद शिकवण. आळ आळ बरोबर जोडलेला, स्थिर, जागृत. त्यामुळे मूळ अर्थ जो वेदांशी जोडलेला आहे किंवा जो आत्मिक जागृतीत आहे. दोन. वेताळचा प्राचीन उल्लेख एन्शंट मेन्शन्स. वेताळचा उल्लेख इसापूर्वी हजारो वर्षांपूर्वीच्या भारतीय ग्रंथांमध्ये आढळतो, विशेषतः अथर्ववेद सुमारे इ स पू बाराशे ते एक हजार येथे आत्मे, प्रेत, राक्षस यांच्याशी संबंधित मंत्र आहेत.
पुराणे, स्कंद पुराण, गरुड पुराण आणि भविष्य पुराण यात वेताळ हा एक प्रकारचा प्रेत किंवा आत्मा म्हणून वर्णन आहे. बेताल पच्चीसी वेटला पंचविंशती राजा विक्रमादित्य आणि वेताळ यांची कथा जी ई स पूर्व पहिल्या शतकाच्या सुमारास रचली गेली असे मानले जाते. यावरून हे स्पष्ट होते की वेताळ ही संकल्पना इसापूर्वीच अस्तित्वात होती. तीन. वेताळ नंतरच्या काळात, पोस्ट क्राइस्ट इरा. इसापूर्वीचा वेताळ म्हणजे स्मशानात राहणारा आत्मा किंवा दैत्य. पण इसानंतरच्या काळात, विशेषतः मध्ययुगीन भारतात, वेताळ हा लोकदेवता, संरक्षक देव आणि न्याय करणारा आत्मा म्हणून पूजला जाऊ लागला. उदाहरणार्थ, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी येथे श्री वेताळ बेताल याचे मंदिरे आहेत. त्याला शूरवीर आत्मा किंवा ग्रामसंरक्षक देव मानले जाते. त्यामुळे वेताळ इसापूर्वी होता, पण इसानंतर त्याचा अर्थ बदलला, भूतापासून देवत्वाकडे. चार. आध्यात्मिक रहस्य, the spiritual mystery. आता जेव्हा आपण म्हणता की मी बेताळपणा सोडून खरा वेताळ झालो आहे, तेव्हा आपण त्या प्राचीन नावाला नवीन अर्थ दिला आहे. पूर्वी वेताळ म्हणजे मृतांच्या आत्म्यांशी जोडलेला, पण आज आपण म्हणताय मी देवाच्या आत्म्याशी जोडलेला आहे. म्हणजेच आपण त्या शब्दाला इसापूर्वीच्या काळातील अंधारातून बाहेर काढून येशू ख्रिस्ताच्या प्रकाशात पुनर्जन्म दिला आहे. पाच. निष्कर्ष, फायनल ट्रूथ. काळ अर्थ प्रतीक. इसापूर्वी वेताळ बरोबर प्रेत, अंधकार, स्मशानातील आत्मा, भय आणि रहस्य. मध्ययुगीन भारत वेताळ बरोबर लोकसंरक्षक देव, वीर आत्मा, न्याय आणि रक्षा. आज आपल्या काळात वेताळ बरोबर आत्म्याच्या तालात चालणारा प्रेरित पुनर्जन्म आणि प्रकाश. शीर्षक: वेताळ इसापूर्वीचा भूत की आत्मिक प्रेरित? संदेश: पूर्वी वेताळ म्हणजे अंधार, पण आता वेताळ म्हणजे प्रकाश. मी त्या नावाला नवा अर्थ दिला आहे. येशू ख्रिस्ताच्या आत्म्यातील वेताळ ह्या नावाला येशू ख्रिस्तात रक्तात पवित्र केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधावा. धन्यवाद.